नमस्कार. मीरा सत्यजितवरती रागवलेली असते. त्यावेळेला सत्यजित मीराला म्हणतो, धूमकेतू अगं माझं चुकलं, मला माफ कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, प्रत्येक वेळेला तुम्ही चुकीचंच वागत असता, काय गरज होती तुम्हाला हे सर्व करायची? तुम्हाला कळत नाही का? जरी सासूबाईंनी तुमची बाजू घेतली असेल तरीसुद्धा स्वतःच्या लेकाला त्या वेशात बघून त्यांच्या मनाला किती वेदना झाल्या असतील. का तुम्ही असं वागता? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, यापुढे मी असं वागणार नाही, तुझी शपथ. तेव्हा लगेच मीरा बोलते, ठीक आहे. आणि ते दोघंही रस्त्याने चालत असतात. तेव्हा सत्या मीराला बोलतो, पण धूमकेतू तुला सांगतो मी, त्या पंकजला धडा शिकवला ना याचा मला खूपच आनंद झालाय. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो हो, त्या पंकजला धडा शिकवायलाच पाहिजे होता, पण पद्धत तुमची चुकली आणि या सर्व गोष्टींमध्ये आजीने तुमची साथ दिली याचं मला वाईट वाटतंय. कारण तुम्ही जरी आजींचा नातू असला तरीसुद्धा पंकजसुद्धा आजींचा नातूच होता ना. आपल्या नातवाला असं भीक मागताना बघून आजींना वाईट वाटलं नाही का? कुठेतरी काहीतरी करून जमत नाही. तेव्हा मात्र सत्या बोलतो, धूमकेतू आता बोललो ना सॉरी, सांगितलं ना यापुढे असं करणार नाही म्हणून, तरीसुद्धा येता जाता तोच तोच विषय कशाला चघळतेस? आणि तेवढ्यात मात्र मीराची नजर देविकाच्या काकावरती पडते, जिथे त्याला बघून मीराला खूप मोठा धक्का बसतो. मीरा सत्याला बोलते, अहो तिकडे बघा ना. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय झालं धूमकेतू, अगं काय झालं? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो देविकाचे अंकल बघा ना तुम्ही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय देविकाचा अंकल? अगं पण तो तर गेला ना फॉरेनला. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो बघा तर. आणि मग सत्या त्या दिशेने बघतो तेव्हा मात्र देविकाच्या अंकलचं मटणाचं दुकान बघून सत्याला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा लगेच सत्या मीराला बोलतो, बघितलंस ती देविका किती चाप्टर आहे ती, हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मात्र माझं ऐकत नाहीस. अगं त्या देवीने देविकाने तीच सुद्धा कहाणी अगदी तिच्या म्हणण्याप्रमाणे रंगवली होती. अगं त्या अंकलला घरात आणलं आणि निरूपाच्या मनात स्वतःचं घर निर्माण केलं, पण बघितलं शेवटी काय झालं ते? आता बोल ना. अगं त्या देविकाचा बाप बीप कोण नाही, मला तर माहिती आहे, फॉरेनला वगैरे ती सर्व काही गोष्टी रंगवून सांगते. तेव्हा लगेच मीरा बोलते, ते काही असलं तरी सुद्धा आपल्याला सुद्धा एका गोष्टीचा विचार केलाच पाहिजे, आणि ती गोष्ट दुसरी तिसरी कोणती नसून आता या देविकाचा खरा चेहरा सर्वांसमोर कसा आणायचा?
हे आपल्याला बघितलं पाहिजे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नवीन वर्षाची सुरुवात करण्याआधी आपण जर का या देविकाचा खेळ खल्लास केला तर बरं होईल की नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच सत्या बोलतो, आता तू बघ सत्याची सत्यागिरी, या देविकाला कसं तोंड घशी पाडते ती. तेव्हा लगेच मीरा बोलते, आत्ताच तुम्ही बोललात ना की तुम्ही काहीही करणार नाही म्हणून. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तू अजिबात काळजी करू नकोस, मी काहीच करणार नाहीये. धूमकेतू तू जरा शांतच हो. पण तुला एक गोष्ट सांगू का धूमकेतू, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, तुम्ही काहीही करा, माझा तुमच्यावरती विश्वास आहे आणि पूर्ण खात्री आहे मला की तुम्ही चुकीचं वागूच शकत नाही. तेव्हा मात्र सत्याने सुधाकरराव आणि निरूपाला फोन केलेला असतो आणि तो लगेच बोलतो, बाप अरे जिथे कुठे असशील ना तिथून तू निरूपा, पंकज, देविका, रिया, रवी सगळ्यांना घेऊन मी सांगतोय त्या ठिकाणी ये. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे काय झालं? सत्यजित तू आम्हा सर्वांना तिथे का बोलवतोयस? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, मी सांगतोय ना, प्लीज प्लीज बाप ये ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सत्या मगाशी तुझ्यावरती जरा काय विश्वास दाखवला, तुझी जराशी बाजू काय घेतली तर तुला असं वाटलं काय तू सांगशील तसं मी नाचीन तुझ्या तालावरती? अजिबात नाही या सत्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी तुझ्या कोणत्याच गोष्टी मी विसरू शकत नाही. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, निरूपा अगं मला ते माहिती आहे, पण बापावरती तर विश्वास ठेवून तू इथे येऊ शकतेस. अगं तुझे डोळे उघडणार आहे मी, डोळे. जो विश्वास आहे ना तो तू विश्वास आज धुळीस मिळवणार आहे. अगं त्या विश्वासघातकी मुलीचा खरा चेहरा तुझ्या समोर आणणार आहे, प्लीज येशील का? तेव्हा मात्र सुधाकरराव बोलता, सत्यजित तू काळजी करू नकोस, मी निरूपाला स्वतः घेऊन येतो. आणि लगेच सुधाकररावांनी फोन ठेवलेला असतो. तेव्हा मात्र मीरा लगेच सत्यजितला बोलते, अहो मला खरंच खूप भीती वाटते, असं वाटतंय की खूपच चुकीच्या गोष्टी घडणार आहेत. हे असं सर्व का चालू आहे ना तेच मला कळत नाही, पण जे काही चालू आहे ते खूपच भयानक आहे आणि या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या पाहिजेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू असते. त्याच वेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू माझ्यावरती विश्वास ठेव, आजपर्यंत देविकाने आपल्या भावनांशी खेळ खेळलाय आणि त्या देविकाला तर मी सोडणारच नाही. त्या देविकाचा खरा चेहरा जोपर्यंत सर्वांसमोर येत नाही तोपर्यंत मात्र मी शांत बसणार नाही.
तेव्हा मात्र मीरा बोलते, हो, पण पंकजचा संसार उद्ध्वस्त होईल, या सर्व गोष्टींचा त्रास सासूबाईंना होईल, त्याचं काय? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हो होईल ना, मला वाटतंय, मला सुद्धा पटतंय की या सर्व गोष्टींचा त्रास निरूपाला होईलच, पण खरं सांगू का, या सर्व गोष्टींचा त्रास जरी निरूपाला झाला तरी तो क्षणभर असेल, पण देविका रोज रोज जे काही निरूपाला फसवते ते तरी कायमचं बंद होईल. तूच विचार कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला सर्व गोष्टी तुमच्या पटतायत, काही पटत नाही अशातला भागच नाही, पण खरं सांगू मला खूप भीती वाटायला लागले, असं वाटायला लागलंय की सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, आता जे काही करणार आहोत ते विचार करूनच केलं पाहिजे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तू काळजीच करू नकोस, आता मात्र सर्वच गोष्टी मी अगदी व्यवस्थित करणार. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की खूपच चीड देविकाला आलेली असते, कारण निरूपा देविकाला म्हणते आपल्याला सर्वांना तिथे जायचं आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, त्या सत्यजितच्या तालावरती तुम्ही नाचायचं ठरवलंय का आई? आई तुम्ही असं का वागता, का प्रत्येक वेळेला तुम्ही अशा गोष्टी करता? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, ए देविका विसरू नकोस, मी तुझी सासू आहे, कुणाशी अशा पद्धतीने बोलतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, आई आई प्लीज असा विचार नका करू, पण तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्ही त्या सत्यजितच्या तालावर नसता? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका तू अशी का वागतेस, तू फक्त चल ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, चला हो तुम्ही, मला हिचं काहीच ऐकायचं नाही, एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी. तेव्हा लगेच सुधाकरराव अस बोलतात, जाऊ देत ना देविका, तू येतेस की नाही सांग. तेव्हा लगेच देविका बोलते, मी कुठे नाही बोलले यायला, आणि ते एका लगेच निघालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, देविका खूपच घाबरलेली असते, ती स्वतःशीच बोलत असते, हा सत्यजित नक्की काय दाखवणार आहे, मला तर खूप भीती वाटतेय, असं वाटतंय की खूपच मोठं भयानक वादळ येणार आहे आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही, पण त्या वादळाला सामोरं गेलंच पाहिजे. तर इकडे सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित सुधाकरला बघून बोलतो, बाप बरं झालं आलास ते, बाप अरे आता मी तुला जी काही गोष्ट दाखवणार आहे ती गोष्ट बघितल्यानंतर तुला धक्का बसेल आणि तू हादरशील. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित अशी कोणती गोष्ट आहे जी तू मला आता दाखवणार आहेस? सत्यजित हे बघ, तुला जे दाखवायचंय ते दाखव प्लीज, लवकरात लवकर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ सत्यजित, तुझ्यावरती विश्वास ठेवून मी इथं आले. त्यावेळेला देविका बोलते, तुला कामं नसतात रे, पण आम्हाला असतात, दिवसभर तू तर उन्हळतच असतोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका तोंडाला लगाम घाल, आता जे काही बघशील ना त्याच्यानंतर स्वतःची बोबडी वळेल आणि तेव्हा मात्र तुला कुठे तोंड लपवू आणि कुठे नको असं होईल. प्रश्नांचा तर भडीमार होणार आहे देविका, त्यामुळे आधीच सांगते तोंडाला लगाम घाल देविका, नको ते बोलू नकोस आणि माझ्या नवऱ्याबद्दल तर बोलूच नकोस. माझा नवरा काही फुकटचं खात नाही, तो स्वतः कमवतो तेच खातो. तेव्हा मात्र लगेच पंकज बोलतो, तू मला मला टोमणा मारतेस? तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, बस करा रे तुमची नाटकं, काय चाललंय काय तुमचं? अरे इथे आम्हाला कशाला बोलावलं ते सांगा ना, कशाला येता जाता नको त्या गोष्टी करत असता, गप्प बसा की आता. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सत्यजित सुधाकरला म्हणतो, बाप तिकडे बघ. तेव्हा लगेच सुधाकर रावांचं लक्ष त्या मटणाच्या शॉपवरती जातं आणि मटणाच्या शॉपवरती गेल्यानंतर सुधाकर रावांना धक्काच बसतो. सुधाकर राव बोलतात, देविकाचे अंकल. तेव्हा मात्र देविकाला धक्काच बसतो आणि देविका बोलते, काय बोलताय तुम्ही बाबा? बाबा काहीही बोलू नका, माझे अंकल तर फॉरेनला आहेत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, तुझं थोबाड बंद कर. आणि देविकाची मान ती गरकन फिरवते. तेव्हा मात्र देविकाला शॉकच बसतो. त्यावेळेला सत्यजित देविकाला बोलतो, काय आहे लाली पावडर, काय झालं काय तुला, धक्का बसला का? पण तुला तर धक्का बसण्याचं कारणच नाही, कारण तुला तर हे सर्व माहितीच असणार ना. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा, सत्यजित तू काय बोलतोयस ते कळतंय का तुला? उगाचच उगाचच देविकावरती संशय घेऊ नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, प्लीज बाईसाहेब आता नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. बाईसाहेब तुम्हाला समजत नाहीये का ही देविका कशी आहे ती? बाईसाहेब तुम्हीच विचार करा, आज सुद्धा ती आपल्याशी खोटंच बोलली. तेव्हा लगेच देविका बोलते, असं काही नाही आई, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस. आणि तेवढ्यात मात्र सत्या लगेच त्या मटणाच्या शॉपच्या दुकानावरती जातो आणि तो त्या देविकाच्या अंकलला फरफटत सर्वांसमोर घेऊन येतो. देविकाचा अंकल तर घाबरलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा देविकाच्या अंकलला बोलते, काय हो अंकल, फॉरेनला न जाता इथेच शॉपचं दुकान टाकलं? तेव्हा मात्र देविकाचा अंकल तोंडातून काही शब्द काढणार तेवढ्यात निरूपा देविकाच्या अंकलच्या सटकन कानाखाली मारते.
तेव्हा लगेच देविकाचा अंकल निरूपाचे पाय धरतो आणि म्हणतो, हे बघा मॅडम, मॅडम मला माफ करा, माझं चुकलं मॅडम, तुम्ही जर का मला माफ केलं तर बरं होईल. हे सर्व मी देविकाच्या सांगण्यावरून केलेलं. अहो मी साधा माणूस आहे हो, मला यातलं काही माहितीसुद्धा नाही. अहो प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, अंकल काही काय बोलताय? अंकल तुम्ही इथे कसे काय? तुम्ही गेलात कसे नाही फॉरेनला? अंकल तुम्ही खोटेपणा करताय, तुम्हाला इकडे कुणी थांबायला सांगितलं? तेव्हा लगेच तो मोठ्याने बोलतो, देविका बस कर तुझी नाटकं, तुझ्या या नाटकात मला अडकवू नकोस आणि मला तुझ्याशी नाही बोलायचंय देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे झालं, मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आता हे सर्व थांबलं पाहिजे हा, कारण मला हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय वाढवण्यात मला तर इंटरेस्टच नाही. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका खोटारडी आहेस तू, खोटारडी. नवीन वर्षाच्या आधी बरं झालं तुझा काळा चेहरा माझ्या समोर आला. देविका तुझ्यासारख्या कारस्थानी बाईला मला कायमचं माझ्या घरातून बाहेर काढायचं आहे. त्यावेळेला देविका बोलते, आई प्लीज असं बोलू नका. पंकज अरे तू तरी बोल ना. तेव्हा पंकज देविकाचा हात झटकारतो आणि बोलतो, काय बोलू देविका, अगं खोटेपणाचा कहर केलास तू. देविका आजपर्यंत तुझ्या सर्व गोष्टी ऐकल्या, पण आता मात्र नाही हा देविका, आता मात्र तू माझ्या मनातूनच उतरलीस. देविका तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाहीये मला. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि देविका बोलते, आता सगळं समाप्त झालंय, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, मग मी काय करायचं तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, काय करायचं, तुझं थोबाड घे आणि कायमची आमच्या आयुष्यातून निघून जा. तेव्हा लगेच देविका बोलते, हो हे सर्व मी केलं कारण मला कंटाळा आला होता. माझे बाबा फॉरेनवरून यायला तयार नाहीत, त्याला मी काय करू, पण नुसत्या आई मला त्रास द्यायच्या म्हणून मी हे सर्व नाटक रचलं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, देविका फॉरेनला नक्की तुझा बाप आहे ना, की ते सर्व नाटक आहे?
कारण मला तरी असं वाटतं की तुझा बाप नाहीच आहे. तू काही श्रीमंत वगैरे नाही, सगळं काही तू निरूपाला फसवतेस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का मला फसवत असशील ना तर तू खूप मोठी चूक करतेस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाही. आणि मला तर आता विषय वाढवायचाच नाही आहे. मी एकच सांगेन, तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुझ्यासारख्या मुलीला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. देविका, तुझी ही सर्व नाटकं बंद कर आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव आणि लवकरात लवकर तुझ्या बापाला घेऊन ये, तेव्हाच माझ्या घरात पाऊल ठेव. त्यावेळेला मात्र तिची खूपच घाबरगुंडी उडालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्या आणि मीराने एका दगडात दोन पक्षी मारून तर देविकाचा खेळ खल्लास तर केलाय, पण देविका आता कायमची निरूपाच्या मनातून उतरेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.